बऱ्याच दिवसांपासून शुभमला सायकल घेण्याच्या विचारात होते मी, पण सायकल कुठून घ्यायची हा प्रश्न उभा होता. कारण सायकल घ्यायची तर ब्रँडेड कंपनीची घ्यायची होती मला, आणि त्यातच शुभमच्या सायकलसाठी सततचे फोन. मग काय करायचं, सायकल मुंबईला बुक केली आणि त्या सायकलची फ्री डिलिव्हरी थेट गावखडी गावी केली. मी सुद्धा B D T S Mao एक्सप्रेसने गावी गेले. मी गावी पोहोचल्यानंतर माझ्या पाठोपाठच B-twin n Rock Rider कंपनीची सायकल देखील भल्या मोठ्या बॉक्समध्ये पॅक केलेली आम्हाला मिळाली. एवढं लांब आहे, एवढं रुंद आहे, एवढं मोठं. आता जर ही सायकल मी लक्झरी बसने पुढे पाठवली असती तर सायकलचे पार्ट्स डॅमेज झाले असते, सायकलला स्क्रॅचेस पडले असते, कारण ही सायकल पण जपून घेऊन जायला हवी ना. म्हणून मी या सायकलची डिलिव्हरी थेट गावी करायला लावली. अरे वा! ज्यावेळी हे पार्सल आलं त्यावेळी शुभम हा स्कूलमध्ये होता आणि शुभमला माहिती नव्हतं की आज सायकल येणार आहे, त्यामुळे शुभमसाठी हे आज सरप्राईज होतं सायकलचं. फिटिंगच केलंय हा. सायकलची डिलिव्हरी जेव्हा आपल्या घरी येते तेव्हा त्या सायकलचे सर्व पार्ट्स हे वेगवेगळे पॅक केलेले असतात आणि सायकल घरी आणल्यानंतर अ, कुणी माहितगार व्यक्तीकडून हे पार्ट्स आपण जोडायचे असतात. त्याप्रमाणे शुभमच्या पप्पाने म्हणजे माझ्या भावाने सायकलचे सर्व पार्ट्स जोडले.
ते पानं आहेत.
सायकलचे पार्ट्स फिट करण्यासाठी पानेही तुम्हाला डिलिव्हरीसोबत दिले जातात. अजून काय राहिलंय?
पानं पानं आहेत आता.
पानं, पाने.
हे लावायला लागतं ना पॅन्ट पॅन्डल आहेत ना.
हे काय काय आहे त्याच्यातून? पॅन्डल हे पण आहे, लॉक पण आहे आणि हे कुठे आहे बघ काय काय आहे बघ त्याच्यात. ओपन कर, ओपन कर.
मोठी नाही आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. एवढे पाहिजे जास्त नाही.
आता मग ला मोठी आणून त्याला तर ब- त्याचे तर पाय पुरले पाहिजेत. बघ काय काय आहे त्याच्यात.
हो, लॉक आहे, मस्त आहे.
लॉक आहे,
लॉक कशाला घेतलं? हा, लॉक पाहिजेत.
लॉक लॉक नको. हां, मग एवढ्या मोठ्या ह्याच्यामधून आली ती. आई मस्त आहे ना?
हो, बेल पण मस्त आहे.
मग बेल पण आहे.
बेल पण मस्त आहे. नाजूकशी.
बॉटल ठेवायला हे बॉटल ठेवायचं आहे. आता हे सगळं अटॅच करायचंय त्याला. आणि स्टँड ना,
हम्म.
स्टँड. समीरने एक एक करत गाडीचे सर्व पार्ट्स अटॅच केले.
त्याला लावेल, लाईट आहे ना.
तर तुम्हाला सांगायचं म्हणजे शुभमसाठी आम्ही प्रभादेवी मुंबई येथील डिकॅथलॉन या शोरूममधून ही सायकल घेतली. बस स्टॉपचं नाव आहे स्टँडर्ड मिल. Standard mill. इथे तुम्हाला स्पोर्ट्ससाठी लागणाऱ्या विविध प्रकारच्या ब्रँडेड कंपनीच्या सर्व वस्तू मिळतात आणि जर तुम्ही दोन हजार रुपयाच्या वरती खरेदी केली तर तुम्हाला डिलिव्हरी फ्री मिळते. एक हजार नऊशे नव्याण्णव. हे सगळं स्पोर्ट्स क्लोथ्स आहेत. इथे आपल्याला सायकल व्यतिरिक्त मोठ्या मुला मुलींसाठी, छोट्या मुला मुलींसाठी लागणारे सर्व टाईपचे sports clothes, track pant, winter clothes, summer clothes मिळतात. Swimming costume, swimming goggles, swimming all accessories, volleyball, table tennis balls, all type of balls, bats, carrom, everything. त्याचप्रमाणे हुलो हॉप, योगा मॅट, सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात इथे. आणि स्पोर्ट्ससाठी लागणाऱ्या बऱ्याच वस्तू इथे मिळतात. सर्व स्विमिंगचंच आहे. हे सर्व पाचशे नव्याण्णवला आहे, five nine nine. Summer cooler when you play. हे स्लीपर्स आहेत. शूज, टॉवेल्स,
Scuba diver set.
Goggles आहेत. One nine nine lowest price, best value. सर्व हे गॉगल्स वन नाईन नाईनला. Winter for winter, for winter, सगळे विंटरसाठी आहे. हँड ग्लोव्ज. हां, हम्म, एक चेअर आहेत.
लहान मुलांचे आणलेले. तू आणले ना?
हां, मी आणले ते चेअर आहे. कितीला आहे ग बघ हे जरा चेअर्स.
सिक्स नाईन नाईनला इथून घ्यायला बरं मग चेअर्स.
पण उघडायचं का?
ही योगा मॅट आहे.
हो काय
कितीला आहे? नाही, योगा मॅट आहे.
हो, योगा मॅट.
कितीला आहे?
One five.
One five nine nine yoga mat. Sports bag आहे.
मी वापरते ह्याच्या असले बॅग. माझ्याकडे खाय बॉटल्स.
बॉटल. पाणी प्यायचं. कसली टोपी आहे ती? कॅप.
इयरवाले.
या बॅग बघ एवढ्या मोठ्या आहेत.
मावशी.
हां,
ती बघ.
ट्रॅकिंगची स्टिक. ओके ओके, ट्रॅकिंगला जाताना.
मावशी.
ही बघ, <laughs> बॉल्स आहेत. हां, काय बघ त्यांना तिने काय आहे हे सगळे बॉल्सच आहेत.
बॅट.
बॅट्स.
सायकल समोर.
Cycle, wow. Cycle बरोबर आम्ही इथे cycle stand, water bottle stands, lock या वस्तू विकत घेतल्या आणि या सर्व वस्तूंसह आम्हाला एकूण साडे दहा हजार पे करावे लागलेत. आपले पैसे थोडेसे जास्त जातात, पण वस्तू मात्र आपल्याला टिकाऊ मिळते. स्केटिंग, स्केटिंग ही बघ, लगेच बसली होती ते स्केटिंग करायला. हां, घे. काय ग
काय?
हे? स्केटिंग सारखंच आहे ते.
हे टेबल टेनिस.
टेबल टेनिस आहे.
आणि हे बॉल आहेत त्याचे.
हम्म.
इथे.
हे काय? Tennis ball, table tennis. हां, शूज. काय रे? शुभम संध्याकाळी स्कूलमधून घरी आला आणि मग आता त्याची प्रतिक्रिया पहा. काय रे, काय म्हणतोय?
काय
काय
काय ना.
Home theatre.
काय झालं रे?
काय नाही, काय
असं एकदम हसतो का?
आपलंच का तेव्हा तिकडे
काय आहे तिकडे?
तिकडे बघ, सायकल आहे.
काय बोलतो?
काय म्हणतो?
काय म्हणतो?
कधी ती आली?
मला ती एवढी मोठी आहे.
नको आहे तुला, समीरला देऊन टाक.
मला वाटलेली लहान असेल.
नाही, लहान आहे का स्वतः चालवायला?
नाही, ही लहान आहे, अजून मोठी पाहिजे.
त्यांना अजून मोठी पाहिजे.
अरे पण तिकडे हे होतं, लाईट ब्ल्यू होत ना. कुठे आहे ना?
थांब रे.
लाईट पण आहे.
हे घाण कशी लागली?
आम्ही चालवली.
हड.
थांब जरा थांब. तुझी आलं तुझी आणलं जा.
सायकल थोडी वाढत्या मापाचीच घेतली, त्यामुळे दोन दिवस सायकल चालवायला शुभमला थोडासा वेळ लागला.
चल, काय घाबरतोय? एकदाच हे गेले. चालव ना. त्याच्या अंगात मस्त.
जरा थांबव.
हसतो काय?
थांबवताना जरा नंतर चालतील ते पण. चल आता बस झाली. रोज एक एक राऊंड मारून.
पप्पा दमला, चल.
जातो जरा बघ. एक एक राईड आलो ओंकार काकाच्या दुकानाच्या इथे.
मी नको ना, मी नको ना, मी कशाला पाहिजे?
काय चला जरा जरा
काय पाहत नाही पाय सायकलवर,
आता पकडायची गरज नाही.
तो हसतोच आहे.
घाबरत.
उतरताना पाय नको, चालवताना बरोबर, उतरताना थांबताना फाटते.
हम्म.
चल
आणि पप्पा सांगतो अजून जरा मोठी पाहिजे होती सायकल.
जरा मोठी पाहिजे होती.
ते ठेवती आता, चल.
लहान पोरांचं खेळणं
लहानपणासारखं वाटतं.
नेऊ.
नको आता.
शी, ही नको आता.
बस ते एसटी.
तुला हीच सायकल चालवायची आहे का सांग मला, मग मी ते परत पाठवते मुंबईला.
अरे ही यो यो किती मोठी आहे बघ, किती
मुंबईला पाठवते. हा,
मी सीट मोठी करतो आणि मी घेऊन जातो.
मोठी आहे बघ.
शुभमने मला आधीच सांगितलं होतं की आतू
मला चालेल.
डबल सीट पाहिजे.
सायकल माझ्यासाठी घेऊन ये, पप्पांसाठी नको.
थोडी सीट जरा वर करून मला चालेल, ही घेऊन जातो.
आणि जर अजून थोडी मोठी सायकल आणली असती तर मग काय झालं असतं?
आता
मोड्यावर घेऊन जाईल ती सायकल.
मी पण
अरे ही नको काढू, चल.
ते ही नको काढू अजिबात.
करती
अरे ए ए ए मग हीच चालवणार तू?
मला चालवली, चालवेल तो.
नवीन आणि मग काही नवीनच चालवायची, जुनी नाही चालवायची.
मग तू जुनीच चालव मग, चल तीच चालव, ती पप्पा चालव दे मग.
याचा पहिला याचा पहिला नंबर आला.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.